शिर्डी परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या उमेदवारांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून अनेक प्रभागांमध्ये महायुतीच्या उमेदवारांसमोर प्रामुख्यानं अपक्ष उमेदवारांचंच मोठं आव्हान उभं राहत असल्याचं चित्र आहे अपक्ष उमेदवारांनी देखील प्रचारामध्ये मोठी आघाडी घेत कडवं आव्हान उभं केलंय प्रभाग क्रमांक तीनमधील अपक्ष उमेदवार असलेले अजिंक्य संतोष वाघ यांच्या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद मिळाला महिला भगिनी चिमुकल्या मुली तरुण तरुणी आणि प्रामुख्यानं वयोवृद्ध आजी देखील या प्रचार फेरीला हजेरी लावत उत्साहामध्ये प्रचार ला करत असल्याचं दिसून आलं प्रभागामध्ये सर्वत्र घोषणाबाजी आणि मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना मतदारांमध्ये देखील मोठा उत्साह पाहायला मिळाला तर अजिंक्य वाघ यांना प्रभागातील अनेक ठिकाणी महिलांनी आवर्जून औक्षण करत विजयासाठी शुभेच्छा दिल्या एवढी मात्र तरुण तरुणींसह वयोवृद्ध आजींनी प्रचारामध्ये नाचत गाणे म्हणत सहभाग घेतल्याचंही दिसून आलं अजिंक्य संतोष वाघ प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी करत आहे अपक्ष उमेदवारी करत आहे आणि जो जनतेचा प्रतिसाद होता आपल्याप्रधी त्या प्रतिसादाला अनुसरूनच आपण उमेदवारी केलेली आहे माझा माझी जी निशाणी आहे तो छताचा पंखा आहे आणि ज्या पद्धतीने जो आपल्याला प्रतिसाद होता प्रभागामध्ये त्या प्रभा प्रतिसादामुळेच आपण हे पाऊल उचललेलं आहे आणि आपण उमेदवारी केलेली आहे तसं बघायला गेलं तर जी प्रभागातली जी परिस्थिती आहे ती एकदम म्हणजे अंतर्गत जे रस्ते आहेत त्याची दुरावस्था झालेली आहे जे स्ट्रीट लाईट आहेत काही बंद आहेत त्याचं पण काम आहे आणि ड्रेनेज लाईल असेल किंवा जे आपण महिला सशक्तीकरण म्हणतो त्या पद्धतीने पण आपण त्याच्यावर सुद्धा देखील आपण काम करणार आहोत आणि प्रतिसाद म्हणणं म्हणायला गेलं तर प्रतिसाद असं आपल्याला आहे की सर्वांचं म्हणणं आहे आपल्याला एक स्थानिक उमेदवार पाहिजे आपल्याला प्रभागातला उमेदवार पाहिजे आणि त्या प्रभागातला उमेदवार उमेदवार पाहिजे म्हणूनच आपण ही उमेदवारी केलेली आहे गेल्या पस्तीस वर्षापासून माझे वडील सन्मान्य संतोष संपतराव वाघ हे दत्त जयंती उत्सव साजरा करतात आणि गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही देखील जो नवरात्र उत्सव असतो त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही देखील नवरात्र उत्सव एक भव्य दिव्य स्वरूपात साजरा करत असतो आणि त्या अनुषंगाने आमच्या पाठीमागे जे पाठबळ आहे ही जी सर्वसामान्य जनता आहे तिचं जे पाठबळ आहे तेच पाठबळ आम्ही पुढे घेऊन चालणार आहोत जो प्रतिसाद आहे तो देखील चांगला आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो की जी जनता आहे ती नक्कीच आमच्या संघ असेल आणि आम्हाला प्रचंड मतांनी विजय करतील अशी मी अपेक्षा करतो आज आम्ही जी प्रचार फेरी घेतली आहे त्या प्रचार फेरीत असं दिसून आलं की ठिकठिकाणी माझं जे औक्षण झालं हे जे औक्षण जे झालं ते असं वाटतंय की मी विजयच घेऊन औक्षण झालेलं आहे आणि मी हा विजयच माझा समजतो की जे जी जनता माझ्या बरोबर आहे ती जनता जी माझ्यासोबत चालत आहे त्याच जनतेला मी अनुसरून सांगतो की हा माझा एक विजयच आहे मी या परिसरातला एक कुटुंबातला सदस्य म्हणून ही जी जनता आहे माझ्याबरोबर जे वयस्कोर आहेत जे बालमित्र आहेत माझे आणि जे माझे ज्येष्ठ आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि हा हे प्रेम बघून मला असं मन भारवून आल्यासारखं होतं कारण ज्यावेळेस माझ्या वडिलांवर जी वेळ होती म्हणजे ज्यावेळेस माझी सावली हरवणार होती ज्यावेळेस माझं छत जाणार होतं त्यावेळेस जे ही जनता माझ्या पाठीमागे उभी होती ज्या जनतेने माझ्याशी जे जे मला तो प्रतिसाद दिला या जनतेनी माझ्या पाठीमागे जी जनता उभी होती त्या जनतेचं मी ऋण कधीच फेडू शकत नाही हे जनतेचं मी ऋण फेडू शकत नाही पण मला त्यांचं ऋण कमी करता येईल मला त्यांचं ऋण कमी कसं करता येईल याच्यासाठी मी हा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि शक्य ते ऋण तर कमी होणारच नाही पण मी शंभर टक्के ही जी जनता उभी होती माझ्या पाठीमागे या जनतेच्या अनुसरूनच या जनतेला जो मी विश्वास जनतेने माझ्या पाठीमागे दिलाय तो विश्वास मी कधीच तडा जाऊन देणार नाही आणि मी विजय होऊ नाही होऊ या जनतेसाठी आयुष्यभर धावत राहील ही मी ग्वाही देतो आणि माझ्यासाठी जे आहेत माझ्यासाठी जे धावत आहेत माझ्यासाठी माझ्या प्रचार फिरी जे आलेले आहेत मी त्यांचे सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्यासाठी आणि मला ज्या प्रचंड बहुमतांनी विजय करून देतील अशी मी अपेक्षा यांच्या चरणी साईबाबांच्या चरणी आणि मतदार राजांच्या चरणी करतो नमस्कार मी हे सांगू इच्छिते की आमचे भाऊ मतदानासाठी मत उभे राहिलेले मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यावे कारण की त्यांचे कार्य पाहून आजपर्यंत आम्हाला सुद्धा आनंद झालेला आहे ते सगळे रस्ते काही असो काही कोणतं संकट असो त्यांची तेच नाही तर त्यांची पूर्ण फॅमिली आमच्यासाठी धावून येत असते त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की त्यांना चांगला दा मतदानाने मतदान करावं ओम साईराम प्रभाग क्रमांक तीन मधील माझे आज, आज, भाऊ अजिंक्य वाघ यांना प्रचंड मतानी पंखा ह्या चिन्हाला बटन दाबून प्रचंड मतानी विजयी करा बस एवढंच जनतेकडून अपेक्षा आहे निवडून द्यायचं कारण असं कारण हे हा हे व्यक्ती जे आमचे भाऊ आहेत ते अर्ध्या रात्री गोरगरिबांना मदत करतात त्यांच्यासाठी धावून जातात आम्हाला असंच कुणीतरी आमच्या हक्काचा माणूस पाहिजे प्रतिसाद हेच काही हे, हे, हे त्यांच्यासाठी केव्हाही धावून उभे राहतात ना केव्हाही धावून जातात त्यांचे प्रत्येक संकटात ते उभे राहतात आम्हाला सगळ्यांना भावी असच उमेदवार पाहिजे हे सगळे आम्ही जेवढे पण आलेलो हो, आहोत आम्ही प्रेमापोटी आलेलो आहोत माणूस की ह्या नात्याने आलेलो हो, आहोत गोर कल्याणासाठी भाऊ निवडून यावे ही आमची नम्र विनंती अक्षरशः गुडगा एवढं पाणी साचलेलं होतं कोणीच इथं इथं एवढे नगरसेवक होते कोणीच आलं नाही हे अक्षरशः आले आमचं पाणी सर्व काढून दिलं तेव्हा त्यांच्याही इतिप्रात आला होता पण त्यांनी पहिले आमच्या घरातलं पाणी काढलं मग त्यांच्या ग्राउंडचं पाणी काढलं आमचा हक्काचा माणूस हा आमचा भाऊ आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो की यांना मत द्या आणि आपला हक्काचा माणूस म्हणून आपल्यासाठी उभा राहीन म्हणजे आपला भाऊ अजिंक्य भाऊ आतापर्यंत इथून राहिले नाही ते पण तरी काही सगळं काही केलेलं आहे पारी नसलं तर त्याच बोलवायचं पाणी पाणी आलं तर फोन करून सांगायचं सगळं काय व्यवस्थित त्यांच्या मागे आम्ही उभी आहे आणि आम्ही त्याला निवडून देणार आहे आणि आमचा आमच्या पॅनला शिक्का मारून जाणार जा आहे आम्ही आमच्याला फॅन येणार आहे त्यांचं कुटुंब सगळं सगळा सगळा परिवार आमच्या माग उभा राहणार आहे सगळे काय आमच्याला काही भांडण म्हणा तर म्हणा त्याने आमच्या आमच्यासाठी त्याने अर्ध्या रात्री मिठाई येणार आहे माणसाहेब लग्नाकार सगळे काय आम्हाला सहकारी करणारे मानतात त्याचे आम्हाला सहकार्य करते काय मी रात्री म्हणा रात्री म्हणा काय जर शंकट आले लगेच त्या धावून येत आमच्यासाठी त्या रात्रीला हका दिलेला व आहे व दिलेला हका आहे असं आनंद आहेच ना मग तो आनंद असा फक्त शब्दांचा आहे किंवा जिडा जिडा धावून येत्या जिडा जिडा हकेला उभे राहत्या त्याचाच आनंद दिल दिल्या घेतल्याचं कुठंच काही नाही दिला घेतल्याला माणूस मोचवत नाही दिला ना जन्म भरपूरच नाही फक्त हे स्वभाव आणि त्याचे गुण आणि त्याच हे पाहून आपल्याला आन तेवढा आनंद लुटता येतो मीडिया साठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी